आमच्यासाठी ना पांढरं सोनं आहे, व्हाईट गोल्ड. गोल्ड म्हणजे जेवढं चांगलं तेवढं चांगला पैसा. ह्या काही काही आळ्या कोस तयार करत नाही, मी तुम्हाला व्हिडिओच्या समोर सांगतो. आमच्याकडे असं म्हणलं जातं एक कोस एक रुपयाचा, <laughs> जवळपास जरी म्हटलं तर एक किलोवर भाव लागतो मार्केटला पूर्णपणे. दोनशे अंडी पूजनना जर नाही जरी म्हटलं तर आपला दोन एकर सगळा तुतीचा पाला खाल्लेला आहे. शंभर टक्क्यापैकी नव्याण्णव टक्के आपला दोनशे अंडी पूजनना सगळा कोस तयार केलेला आहे आणि त्याला आपल्याला चांगला मार्केटला भाव लागू शकतो. मी जेवढं पांढरं बघताय तेवढं आपल्या सगळ्या आळ्यांनी इथं अशा प्रकारे कोस तयार केलेला आहे. जय श्री महाकाल, नमस्कार, कसे आहात सगळे? चांगले असाल. मी आपलाच हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. आता मी सगळ्यात आधी तर महत्त्वाचं म्हणजे एकदम खतरनाक विषय बोलतो तुम्हाला, डायरेक्ट मुद्द्यावर बोलतो. म्हणजे जरी म्हटलं तर आपल्या दोनशे अंडी पूजन आळ्या होत्या, तुम्ही थंबनेल तर बघितलं असेल कोचचं वगैरे. दोनशे अंडी पूजन होता टोटल जरी म्हटलं तर सगळ्यांनी कोच तयार केलेला आहे. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगणार की दोनशे अंडी पूजनला किती एकर तुतीचा पाला लागला, किती पाला खाल्ला त्यांनी आणि त्यांना शेड किती बाय कितीचं पाहिजे. जवळपास तुम्ही बघता पाठीमागं हे जे शेड आहे हे आपलं जवळपास बावीस बाय पन्नासचं शेड आहे. तर याला जवळपास दोनशे अंडी पूजनला कमी पडलं होतं, कारण की आपण वरच्या रॅकवरती टाकलं होतं. हे मी तुम्हाला समोर सांगतो. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता मी तुम्हाला पूर्णपणे सांगतो, आपल्या दोनशे अंडी पूजन जवळपास जरी म्हटलं तर एक पंधरा हजार आळ्यांनी सगळ्यांनी कोस तयार केलेला आहे. तुम्हाला मी कोस दाखवतो आणि याच्या आधी मागचा व्हिडिओ मी जो की अपलोड केलेला होता त्यामध्ये मी तुम्हाला पूर्णपणे सांगितलं होतं आपल्या आळ्या वगैरे साईज किती वाढत्या, कारण की त्या व्हिडिओमध्ये मी टोटल सहा दिवसाची माहिती दिली होती. आता बघा शेडमध्ये आल्यानंतर विषय असा आहे सध्या की सगळ्या शेडमध्ये जरी म्हटलं जेवढं तुम्हाला पांढरं दिसतं सध्या करंटली ह्या विषयाला जरी म्हटलं तर आपल्या आळ्यांनी सगळ्यांनी कोस तयार केलेला आहे. पण ह्यामध्ये कसं असतं माहिती आहे का, आता आळ्याला कोस तयार करायला जवळपास पाच दिवस लागलेले आहे आपल्या, बरोबर. आता तेरा तारखेला नाईटला आपल्या आळ्या आलत्या. आज जवळपास तारीख तुम्हाला दाखवतो, हे बघा पाच सात तारीख आहे, म्हणजे पाच तारीख आहे आज. जवळपास जरी म्हटलं तर याचं जरी सगळं म्हटलं ना तर जवळपास एकवीस दिवसामध्ये असतं सगळं कोस वगैरे तयार करणं. आता आळ्यामध्ये आपण चंद्रिका टाकल्या होत्या, चंद्रिकाचं टाकण्याचं वगैरे मी तुम्हाला काय करतो, हवं तर एक YouTube आपला इंस्टाग्रामला मी एक व्हिडिओ अपलोड केला आहे, तो टाकून देतो. चंद्रिका कशा टाईप टाकलेलं आहे हे पूर्णपणे हे बघून घ्या तुम्ही एकदा व्हिडिओ. आपल्या शेडमधील पंधरा हजार जे आळ्या आहे ना ते सगळ्या चार ते पाच दिवसामध्ये कोस तयार करायला सुरुवात करणार आहे. नमस्कार, मी हरिओम आणि मी bachelor of pharmacy degree complete करून करतोय रेशीम उद्योग. आता मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं आपल्या आळीचं सॅम्पल कसं चेक केलं जातं हे म्हणून पूर्णपणे आणि फॉलो करा हे पण म्हटलं होतं. तुम्ही काही जणांना फॉलो केलं नाही, फॉलो करून घ्या. आता आपण क्रॉस पद्धतीने सगळ्या शेडमध्ये ना सगळा पाला टाकून दिला होता बरं. मग ह्याच्या चंद्रिका हे सगळ्या शेडमध्ये घेऊन आलो ना, ह्या सगळ्या टाकून द्यायच्या होत्या आपल्याला. आता मेन विषय काय माहितीये का, ह्या चंद्रिका आपण सगळ्या ब्लिचिंग पावडरमध्ये धुतल्या, त्यामुळे असं झटकून घ्यावं लागतं, कारण की सॉलिड फॉर्ममध्ये जे असतं ना ते त्याच्यात अटकलेलं असतं. म्हणजे हे टाकल्यानंतर चंद्रिका टाकल्यानंतर आळ्याला काही प्रॉब्लेम होऊ नये, त्यामुळे आपण सगळे असं झटकून घेतो आणि अशा प्रकारे सगळीकडे टाकून देतो. म्हणजे याचा फायदा असा होतो की ह्या ज्या आळ्याला ना ह्या आळ्याला चांगला स्पेसिफिक जागा आणि चांगला आटोक्यात जागा भेटेल त्यांना कोस तयार करायला म्हणून. आणि आपण ना पाला टाकून चंद्रिका टाकलेला आहे बरं. म्हणजे हे पाला टाकण्याची फिल्डिंग जरी म्हटलं तर तेरा फिल्डिंग टोटल आपल्याला झालेलं आहे. मग आपण चंद्रिका टाकलेल्या आहे वरतून. म्हणजे आपण जेव्हा आळ्याचं सॅम्पल चेक केलं होतं ना तेव्हा ते थोडंफार हिरव्या होत्या बरं, हिरव्या होत्या, त्याच्यामुळे आपण आधी
पाला टाकलेला आहे आणि मग त्यावरती चंद्रिका टाकलेला आहे, म्हणजे त्या सगळ्या पाला खाऊन पांढऱ्या होत्या आणि मग चंद्रिकावर चढत्या. आणि चंद्रिकावर चढल्यानंतर त्या समोरचा जवळपास जरी म्हटलं तर एक पाच ते सहा दिवसामध्ये पूर्णपणे कोस तयार करणार आहे. आता चंद्रिका टाकल्यावर ना त्या काय करते माहिती आहे का, खालून वरती येते बरं. ज्यांच्या पूर्णपणे पांढरे, ज्यांचे सॅम्पल आले त्या पूर्णपणे पांढरे, त्या पूर्णपणे असं चंद्रिकावर येत्या. आणि चंद्रिकावर आल्यानंतर एक जागा पाहते चांगल्या प्रकारे त्या कोस तयार करायला सुरुवात करते. आता हे सगळ्या खालच्या आळ्या आहे ना, ह्या पण आज रात्रीपर्यंत नाही तर उद्या सकाळपर्यंत पूर्णपणे वरती येऊन कोस तयार करायला सुरुवात करणार आहे.
यामध्ये तुम्हाला समजलं असेल की आपण चंद्रिका कशा टाईप टाकल्या होत्या आणि काऊन टाकल्या होत्या. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की आपण चंद्रिका ह्यामुळे टाकतो की आळ्यांना एक चांगली जागा भेटेल कोस तयार करायला आणि गरम वगैरे झालं. बाकी ह्याच्यामुळे आपण चंद्रिका टाकतो. भरपूर गोष्टी आहेत. आता महत्त्वाचं सांगतो तुम्हाला. आता मी भरपूर जणांची कन्व्हर्सेशन करतो कॉलवरती रेशीम उद्योगबद्दल, तर भरपूर जण काय करता माहिती आहे का, चंद्रिका टाकत नाही, हे फक्त आळ्या काड्यावरती सोडून देता. आता काड्यावरती आळ्या ज्या आहे ना त्या कोस तयार करता हरकत नाही आहे, पण त्यामध्ये कसं असतं हे बघा, ह्या टाईपचं असं कचरं लागतं आणि जर असं कचरं लागलं ना तर मार्केटला जो येतो तो जो की कमी भाव लागण्याची शक्यता असते. आणि आता ह्या ज्या आळ्यांनी कोस तयार केलेला आहे ह्या टाईपमध्ये जर समजा काड्यामध्येच, तर यांचं कसं असतं, यांचं सॅम्पल लवकर आलेलं असतं. एक तेरा फेडिंग आपल्या जवळपास सगळ्या आळ्यांनी खाल्ल्या होत्या. त्यांचं सॅम्पल लवकर आल्यानंतर त्यांना गडबड असते कोस तयार करायची, त्या चंद्रिकाची वाट बघत नाही आणि कोस तयार करायला सुरुवात करतात. आणि एक आणखी एक विषय असा आहे की मी याच्या पाठीमागचा जो व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये मी पूर्ण सहा दिवसाची ग्रोथ सांगितलेली आहे आळ्याची. सहा दिवसात त्यांना काय काय लागतं, चौथा मोड कसा असतो, तिसरा मोड कसा असतो, हे सहा दिवसाचं मी एक व्हिडिओ करून पूर्णपणे सांगितलेलं आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये तर मार्केटचा पण व्हिडिओ अपलोड करणार आहे, मार्केटला किती भाव वगैरे लागला पूर्णपणे. आणि तुम्ही इकडे बघू शकता कोस वगैरे आपला कसा क्वांटिटीमध्ये कसा भारी आहे. म्हणजे आपण अशा चंद्रिकांना गोल अशा गुंडाळून ठेवलेल्या आहे. आता ह्या अशा टाईपमध्ये नाही, कारण की ह्या ज्या वरच्या आहे ना ह्या वरच्या पूर्णपणे अशा पांगलेल्याच आहे आणि ह्या खालच्या इकडच्या इकडच्या आणि पलीकडच्या तीन रॅकमधल्या आपण पूर्णपणे ना अशा गुंडळून ठेवलेल्या आहे. कालच ठेवल्या होत्या, कारण की कसं आहे याला कचरा वगैरे असतं. आणि ह्यामध्ये आणखी जर एक प्रकार जर म्हटलं, आता हे जर बघितलं तुम्ही, हे पूर्णपणे बघा असं आहे, कारण की कसं असतं हे उचलल्यानंतर याच्या खालचा जो कोस आहे ना याला हवा नसते लागत आणि हा पोचटच असतो आणखी. त्याच्यामुळे आपण यांना काल पूर्णपणे असं गुंडाळून ठेवलेलं आहे, जेणेकरून खालचा पण चांगला परफेक्ट होईल आणि वरचा पण चांगला परफेक्ट होईल आणि कडक होईल. आता कोसचं जर म्हटलं तर तुम्ही बघू शकता अशा टाईपचा कोस असतो. आळी जी आहे ना ही तोंडातून धागा सोडते. तोंडातून धागा सोडल्यानंतर आता मी तुम्हाला एक्झाम्पल सांगतो एक आळीचं. हे बघा, आता ही आळी काऊन राहिलेली हे पण तुम्हाला सांगतो. आता ही जी आळी आहे ना ही तोंडात तोंडातनं पाला खाते, बरोबर, अशा टाईपमध्ये तोंडातनं पाला खाते आणि तोंडातून ना असा धागा सोडत असते. असा धागा सोडल्यानंतर जवळपास हिला पाच दिवस लागते कोस तयार करायला. आणि कोस जरी म्हटलं तर एक अशा टाईपचा कोस तयार होतो. अशा टाईपचा कोस तयार झाल्यानंतर म्हणजे असं येसताना वगैरे याला कचरा नाही ठेवावा लागत. आणि अशा टाईपचा कोस तयार झाल्यानंतर आता याला कंप्लीट पाच दिवस झालेले आहे. म्हणजे तुम्हाला आवाज येते का बघा, अशा टाईपचा कोस असतो आणि हा दबत नाही, एकदम कडक आहे, म्हणजे याला मार्केटला चांगला भाव लागू शकतो आपला. आता मार्केटला वगैरे भाव किती लागेल हे तुम्हाला मी उद्या सांगाल. अशा टाईपचा कोस आपला जवळपास नाही जरी म्हटलं तर दोनशे अंडी पूजनना केलेला आहे, म्हणजे चौदा ते पंधरा हजार जवळपास आळ्यांनी कोस तयार केलेला आहे. नव्याण्णव टक्के ज्या एक टक्का उरलेला आहे त्यांच्या आळ्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम असतो. जेव्हा आपण चौकीतून आळ्या घेतो तेव्हाच त्या आळ्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम असतो, जे की त्या कोस तयार करत नाही, पाला खात्या पण कोस तयार करत नाही. आणि शंभर टक्क्यापैकी शंभर टक्के हे एकदम रिझल्ट जे आहे ते कमी भेटतात. नव्याण्णव टक्के आपला जो की झालेला आहे आणि एखादा टक्का जे उरतं ना त्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम होतो, काहीतरी त्यांना माशी वगैरे डसते, त्यांच्यावर रोग वगैरे येतो, त्यामुळे त्या कोस तयार करत नाही. ज्या कोस तयार करत नाही त्यांना आपण कालच जवळपास सगळं फेकून दिलेलं आहे. आता मी तुम्हाला आणखी एक इंस्टाग्रामची रील दाखवतो, ती बघून घ्या. ती बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की ज्या घाण वगैरे कोस आहे तो आपण कसा त्यांना म्हणजे येचून कसा फेकून दिलेला आहे. हे रील बघा एकदा.
मग आता सगळ्या चंद्रिकाचं गुंडळून ठेवल्यानंतर काही असं खराब मटेरियल पण भेटतं बरं, म्हणजे खराब कोस, खराब आळ्या. आता यांना ना शेडच्या बाहेर फेकून द्यावं लागणार आहे, कारण की हे जर शेडमध्ये जर ठेवलं ना तर याचा इफेक्ट दुसऱ्या कोसवरती पडू शकतो. याच्यामुळे असं शेडच्या लांब येऊन त्यांना बाहेर फेकून द्यावं लागतं.
आता हे रील बघितल्यानंतर तुम्हाला समजलं असेल की ब्लिचिंग पावडरचं वगैरे असेल त्यामध्ये कसं असतं, आपण त्यांना चंद्रिका वगैरे किती देतो, ब्लिचिंग पावडरनंतर आपण त्यांना किती बाहेर दूर आहे वगैरे हे पूर्णपणे तुम्हाला समजलं असेल, कारण की ब्लिचिंग पावडरचा एक लय मोठा फायदा असतो, त्यामुळे आपण चंद्रिका देतो. आता समजा ह्या चंद्रिका ज्या आहे ह्या चंद्रिका आपण कोस जमा केल्यानंतर त्याला दोन तीन दिवसानंतर सगळ्या ब्लिचिंग पावडरमध्ये टाकणार आहे. ब्लिचिंग पावडरमध्ये टाकल्यानंतर ह्या स्वच्छ धुवून निघत्या, कारण की जर अशाच जर चंद्रिका जर आपण परत दुसऱ्या बॅचला जर आळ्यांना टाकला तर त्या आळ्या कोस तयार करायला त्यांना प्रॉब्लेम राहतो, कारण की याचं जे केमिकल असतं सध्याचं आळ्यांचा जो वास वगैरे असतो, हे सेंट वगैरे असतो, हे पूर्णपणे चंद्रिकावर असतो, त्यामुळे आपण त्याला ब्लिचिंग पावडरमध्ये धुवून काढतो. आता ब्लिचिंग पावडरचं वगैरे तुम्हाला खराब आळ्याचं पूर्णपणे समजलेलंच आहे. आणि आणखी एक विषय राहिला जो की शेडचा. आता आपल्या जवळपास दोनशे अंडी पूजन होतं. दोनशे अंडी पूजनला जरी म्हटलं तर आपल्याला एक बावीस बाय पन्नासचं जे शेड आहे ना हे कम्फर्टेबली पुरलं होतं. म्हणजे आपण आणखी पण एका वरच्या रॅकवरती जे आहे ना त्या चंद्रिका टाकल्या नव्हत्या, आळ्या त्यांना शिफ्ट केल्या नव्हत्या. जवळपास याला जे आहे ना ते थोडंसं शेड कमी पडलं होतं. आता आपलं जर शेड जवळपास जरी म्हटलं तुम्हाला दाखवतो, असं बावीस आहे आणि असं रुंदीला पूर्णपणे पन्नास आहे. आता एवढ्या एरियामध्ये जरी म्हटलं तर पूर्णपणे दोनशेच्या आत अंडीपूजन सगळं बसतं, दोनशेच्या वर जात नाही. दोनशेच्या वर जर गेलं तर त्यांना ठीक आहे आळ्या पुरतील, आळ्या शेडमध्ये पुरतील, पण जेव्हा त्या कोस तयार करणार तेव्हा ते कोस तयार करायला त्यांना प्रॉब्लेम येणार, कारण की एका चंद्रिकावर चढून चढून आळ्या किती चढणार आणि चढल्यानंतर त्यांना कोस तयार करायला प्रॉब्लेम होतो, कारण की जर खेटूनच आळी असली तर त्या दोन्हीचा जो कोस आहे तो कमी बनतो आणि त्याचं जर साईज कमी असली तर त्याला मार्केटला कमी भाव लागू शकतो. जवळपास जरी म्हटलं तर एक महत्त्वाचं बावीस बाय पन्नासचं माझं शेड आहे आणि त्याला दोनशे अंडी पूजनच्या वर आपण आळ्या आणू शकत नाही. आता राहिला विषय आपला दोनशे अंडी पूजन म्हणजे जवळपास चौदा ते पंधरा हजार आळ्या होत्या, त्यांनी पाला किती खाल्लेला आहे आता तुम्हाला सांगतो. आपला तिकडचा एक प्लॉट आहे, इथला एक प्लॉट आहे आणि तिकडे एक प्लॉट आहे आणि इकडं नवीन लागवड केली ती, याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. हा बघितला नसेल व्हिडिओ तो ह्या व्हिडिओ बघून घ्या. आणि शेडच्या पलीकडून तिकडे एक प्लॉट आहे. आता मी तुम्हाला सांगतो जवळपास आपल्या आळ्यांनी किती पाला खाल्लेला आहे. तर तुम्ही जो हा पूर्णपणे बघताय हा जवळपास अर्ध्या एकरच्या वर आहे आणि एक एकरच्या थोडा कमी आहे. म्हणजे इथला सगळा तुतींचा पाला कट करून आपण शे आळ्यांना टाकला होता, इथला सगळा खाल्लेला आहे. इथला जवळपास आपण दीड एकर पूर्णपणे लागवड केली ती तीन महिन्या अगोदर, इथला पण पाला टोटल पूर्णपणे आळ्यांनी खाल्लेला आहे. आता इथला पाला जो आहे ना, इथला पाला कमी आहे, कारण की याची लागवड आपण तीन महिन्या अगोदरच केली होती आणि तीन महिन्यानंतर म्हणजे त्याचं एक हे असतं, तीन महिन्यानंतर त्याची ग्रोथ होती आणि त्याचा पाला आळ्या खाऊ शकते. आता तीन महिन्यानंतर एवढी जास्त ग्रोथ होत नाही, म्हणजे अशा प्रकारे त्याची ग्रोथ होत नाही, त्याची ग्रोथ जी ना ते एकदम नॉर्मली होत असते. आता ह्या अशा प्रकारे होत नाही, नॉर्मली होते, बरोबर. त्याचा दीड एकर पूर्णपणे संपलेला आहे. आणि तिकडं तुम्ही बघत असाल तिकडं मोठमोठे पूर्ण झाडं होते आपले, तिकडचं जवळपास म्हणलं तर अर्धा एकरच्या थोडं कमी आळ्यांनी पूर्णपणे पाला खाल्लेला आहे. म्हणजे ह्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, माझ्या कॅल्क्युलेशननुसार जवळपास दोनशे अंडी पूजनला एक दोन एकर तरी सरासरी तुतीचा पाला लागू शकतो. आता मला भरपूर जणांचे त्यामध्ये क्वेश्चन असते की आम्हाला रोप वगैरे कसं असेल, रोप वगैरे कसं बनतं, किती त्याला दिवस लागते वगैरे. आता मी तुम्हाला सांगतो. आता आपण इथं कट केल्यानंतर आता इथला एक माझ्याकडे इंस्टाग्रामचा व्हिडिओ आहे, तो एकदा बघून घ्या. बाहेरचा विषय सांगतो आपला की दोनशे अंडी पूजनला जवळपास पंधरा ते चौदा हजार आळ्यांनी किती तुतीचा पाला खाल्लेला आहे. आता एका प्लॉटमधलं सांगतो तुम्हाला, आपण इथला कट केला आहे ना, तर याला असे मोठे मोठे खनपुट आहे बरं. तर याला आपण काय करणार आहे, सगळे असे कट करणार आहे, म्हणजे अशा प्रकारे कट करतो आपण. आता याला आपण असं कट केलं ना, म्हणजे इथून जर वरती आणखी जर कट केलं तर हे बघा एक दोन तीन डोळे दिसताय वरती, याचं जो रोप बनतं तुतीचं, म्हणजे ही जर लागवड केली तर एक पाच ते सहा महिन्यामध्ये ना पूर्णपणे रोप तयार होतं तुतीचं, म्हणजे जे की आपल्या आळ्याला खाऊ शकतं म्हणून. आता हे प्लॉट बघा बरं, हे जवळपास एक एकरच्या थोडा कमी इथला सगळा पाला आळ्यांनी खाल्लेला आहे. आणि जसं की तुम्हाला माहित असेल इथं जवळपास दीड एकर आपण तुतीची लागवड केली होती नवीन, हे तीन महिन्यामध्ये उगला होता, इथला सगळा पाला खाल्लेला आणि इकडचा पण जेवढा मोठा एवढा पण सगळा खाल्ला. व्हिडिओ तुम्ही बघितला, आता त्यामध्ये मी तुम्हाला सांगतो हे जे आपले खनपुटं होते ना, याला आपण पूर्णपणे मशीनना कट केलेलं आहे. आणि याची जेवढं लवकर आपण त्याला आळ्या गेल्यानंतर किंवा कट केल्यानंतर जेवढं लवकर आपण त्याला पूर्णपणे कट करणार ना, तेवढी त्याची फास्ट ग्रोथ होते. आता जवळपास जरी म्हटलं तर एक सत्तर ते ऐंशी दिवसामध्ये हा पूर्णपणे पाला वाढणार तशा टाईपचा. आता हे बघा आपण याला असं कट केलं आहे, म्हणजे असे खनपुटं होते. आता ह्यामध्ये जर तुम्ही बघत असाल ना तर हे बघा इथे एक डोळा आहे, इथे एक डोळा आहे आणि इथे एक डोळा आहे. म्हणजे अशा तीन डोळ्यापैकी जर समजा आपण इथनं जर वरती कट केलं, इथनं वरती जर कट केलं आणि एवढीच जर समजा काडी आपण कुठेतरी लागवड केली एखाद्या सरीमध्ये, तर त्याची जवळपास तीन महिन्यामध्ये ना रोप जे आहे ते आपण लागवड करू शकतो. तर हे रोप जे आहे तुम्हाला कुठं पण अवेलेबल असतं, ज्याच्याकडे Reshim sheti असेल, जे करत असेल, हे आता वायालाच जाणार आहे. हे जे आपण पूर्णपणे कट केलं आहे हे आपलं वायालाच जाणार आहे. तर जे कोणी Reshim sheti वगैरे करतं त्याच्याकडे ते रोप अवेलेबल असतंच. आता एवढ्या बडबडीचं आणि एवढ्या तुम्हाला माहिती देण्याचं एक सगळं सांगतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की मी एक नवीन रेशीम उद्योगबद्दल पूर्णपणे नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो, पूर्णपणे माहिती असेल. आणि हां, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आता मी याच्यानंतरचा व्हिडिओ जो अपलोड करणार तो पूर्णपणे मार्केटचा असेल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा सांगतोय, मार्केटमध्ये आपल्याला किती भाव लागणार, दोनशे अंडी पूजनचा आपल्याला ल म्हणजे प्रॉफिट किती झाला, त्यामध्ये आपला खर्च किती झाला, अंडीपूजन आपण किती पैशामध्ये आणलं होतं, बाकीचे औषधं वगैरे झाले किती पैशामध्ये आणलं होतं, हे मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मार्केटचं वगैरे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल आणि जो की व्हिडिओ राहील मार्केटचा.